उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
अतुल भाऊ भानसी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. भावी नगरसेवक म्हणून यशस्वी वाटचालीच्या सदिच्छा. सामाजिक कार्यात सतत सक्रिय असणारे आणि लोकांमध्ये विशेष स्थान निर्माण करणारे अतुलभाऊ भानसी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. विविध सामाजिक, राजकीय व पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. जयस संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग गायकवाड यांनी शुभेच्छा देताना सांगितले की अतुल भाऊ हे समाजाभिमुख नेतृत्व असून त्यांच्या कार्यातूनच त्यांचे नेतृत्व गुण अधोरेखित होतात. भावी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडून समाजाला मोठ्या अपेक्षा आहेत. पत्रकार राकेश दळवी यांनी देखील शुभेच्छा देत म्हटले की त्यांचे सामाजिक योगदान व लोकसंपर्क कौशल्य उल्लेखनीय आहे. त्यांना यशस्वी, निरोगी व समृद्ध आयुष्य लाभो हीच शुभेच्छा. सोशल मीडियावरूनही त्यांना मोठ्या प्रमाणावर शुभेच्छा देण्यात आल्या असून त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अनेकांनी त्यांच्यावर प्रेमाचा व शुभेच्छांचा वर्षाव केला.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.